12 फेब्रुवारी रोजी भारतीय जनता पार्टीतर्फे महिलांसाठी खेड शहरात हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी खेडमधील महिलांनी उत्तम प्रतिसाद दर्शवत हळदी कुंकवाचा लाभ घेतलाय. खेडमधील श्री सिद्धिविनायक मंदिर परिसरामध्ये असलेल्या भाजपा कार्यालयामध्ये सदर हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी शिवसेना शिंदे गटाच्या महिला कार्यकर्त्या आणि पदाधिकाऱ्यांनी देखील आपली उपस्थिती दर्शवत हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात आपला सहभाग दर्शवला.
आज भारतीय जनता पार्टी महिला आघाडीचं हळदी कुंकाचं आयोजन केलं आहे. दरवर्षी आम्ही हळदी कुंकाचं आयोजन करतो, त्याप्रमाणे याही वर्षी आम्ही हळदी कुंकाचं चांगलं नियोजन करून खेडवासियांनी, शहरातून महिलांनी चांगला प्रतिसाद दिला आणि माझ्या भारतीय जनता पार्टी महिलांनी चांगलं सहकार्य केलं.